आज मी तुम्हाला दाखवणार आहे मेदूवडा आणि सांबारची रेसिपी. अगदी हॉटेलमध्ये मिळतो ना तशी परफेक्ट रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स देखील सांगितले आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. प्रथम आपण मेंदूवडे कसे करायचे ते पाहूया. तर मेंदूवडे बनवण्यासाठी उडदाची डाळ लागते. तर उडदाची डाळ बघा मी 4 तासापूर्वी छान अशी भिजवून घेतलेली आहे. मस्त डाळ भिजलेली आहे. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे मी 4 तास भिजवली आहे. थंडी पावसाळ्यामध्ये तुम्ही थोडं जास्त वेळ भिजवू शकता. तर ही डाळ मी ह्या वाटीने 2 वाटी घेतलेली. 3 ते 4 जणांना पुरतील एवढे वडे होतात त्याच्यामध्ये. ह्यातलं पाणी सगळं मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मी मोठं मिक्सरचं भांडं घेतले, ह्याच्यामध्ये पाणी निथळून ह्याच्यामध्ये डाळ घालायची आहे. पाण्याचा कमी वापर करून ही डाळ आपण वाटून घेणार आहे. शक्यतो थंड पाण्याचा वापर करा किंवा बर्फाचे खडे टाकलात तरी चालेल. तर ते टाकून तुम्ही ही डाळ वाटून घ्या, कारण की मिक्सरचं भांडं गरम झालं ना की डाळ वाटली जात नाही त्याच्यामुळे. आणि मिक्सरचं बटन बंद चालू करत करत सुद्धा तुम्ही डाळ वाटून घेऊ शकता. डाळ छान अशी बारीकच वाटून घ्यायची आहे, खूप महत्त्वाची टीप आहे. आणि पाण्याचा कमी वापर करा तरच वड्यांना छान असा आकार येईल, नाहीतर पीठ पातळ केलं तर भजीसारखे होतील. त्याच्यामुळे शक्यतो आहे ना कमी पाण्याचा वापर करून ही डाळ आपण वाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी सगळी डाळ वाटून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग आणि थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला जे आवडेल ते घालू शकता. तर मी फक्त जिरे आणि हिंग घातलेलं आहे, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, वडे छान कुरकुरीत पण होतात असे वरून, आणि त्यानंतर पिठामध्ये काय मॉइश्चर असेल तेही कमी होतं. त्यामुळे तांदळाचं पीठ नक्की घाला, पण जास्त पण घालू नका, नाही तर जास्त घातलं ना वडे खूप वातड होतात, त्याच्यामुळे जास्तच कडक होतात, म्हणजे एकदम व्यवस्थित नाही लागत. त्याच्यामुळे 2च चमचे घाला. तर आता ही डाळ बघा पिवळसर दिसते, अशी इतकी फेटायची ना एक 5 मिनटं तरी फेटून घ्यायची. ही जर एकाच डायरेक्शनने फेटायची आहे. एका डायरेक्शनने फेटल्यामुळे काय होते, मस्त ह्याच्यामध्ये हवा भरली जाते आणि वडे छान असे आपले हलके आणि आतमध्ये मस्त जाळीदार होतात. हे बघा मस्त आपण डाळ फेटून घेतलेली आहे. कलर बघा किती पांढरा शुभ्र झालेला आहे याचा. आता डाळ फेटली की नाही कसं ओळखायचं, पाणी घ्यायचं एका बाउलमध्ये आणि त्याच्यामध्ये थोडंसं पीठ हे टाकून बघायचं. हे पीठ तरंगलं की समजायचं आपलं डाळ व्यवस्थित फेटून झालेली आहे. आता मेदूवडे बनवायला घेऊया. त्यासाठी हाताला पाणी लावायचं आणि त्यानंतर हे वड्यांचं पीठ घ्यायचं आणि छान असं हातावरती गोल करायचं, छान असा गोल आकार द्यायचा ह्याला. तर मी शक्यतो हातानेच करते. हे बघा अंगठ्याने ना ह्याला असा होल करायचा, हे बघा, आणि असे सोडायचे. हाताला पाणी लावल्यामुळे काय होतं, पटकन हे तेलामध्ये सटकलं. आणि गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, जास्त कमीवर पण नाही ठेवायची वडे टाकेपर्यंत.
कमीवर ठेवलात ना तर व्यवस्थित तळले जात नाही, त्यामुळे पुन्हा हाताला पाणी लावायचं. आणि अशा प्रकारे मी हातानेच वडे करते. मी गाळणीने किंवा झाऱ्याने किंवा कपडा लावून वाटीला असं मी काहीच करत नाही. ह्याच्या सगळ्यांनी करून बघितले पण एवढे खास होत नाही, त्यामुळे हाताने बेस्ट आहे आणि अगदी सोपे आहेत. वड्यांचं पीठ व्यवस्थित तुम्ही केलात ना तर अजिबात वडे करायला कठीण नाही आहेत, अगदी सोपे आहेत. फक्त वडे टाकताना सावकाश टाका, एकदम हातावर तेल उडू नये ह्याची काळजी घ्या. वडे टाकल्यानंतर लगेचच हलवायचे नाही आहेत, ते थोडेसे खालच्या साईडला तळले गेल्यानंतर आपोआप ते वरती येतात. ते बघा, आता हे आपण 50% तळून घेणार आहे, पूर्ण तळायचे नाही आहेत. का तर मी आहे ना असे तळते. आपण बघा हॉटेलमध्ये जेव्हा मेदूवडा खायला जातो तेव्हा बघा हे वडे आपल्याला गरमागरम देतात. हे असेच 50% तळले जातात आणि त्याच्यानंतर ते पुन्हा तळतात. अशा प्रकारे मी सगळे वडे करून घेते. अशाच प्रकारे मी हातानेच करून घेणार आहे सगळे वडे. ते बघा मी सगळे वडे करून घेतलेले आहेत, मस्त आपले वडे झालेले आहेत. आता हे वडे झालेले आहेत, आता आपण पुन्हा तळायचे आहेत, पण हे थोडे थंड होऊ द्या, तोपर्यंत आपण सांबर कसं बनवायचं ते पाहूया. आज मी तुम्हाला दाखवणार इन्स्टंट सांबर मसाला. त्यासाठी बघा 2 चमचे धणे घेतलेले आहेत, 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, त्यानंतर 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर काळी मिरीचे दाणे मी 10 ते 12, हे कमी जास्त तुम्ही करू शकता तिखट, 1 चमचा तांदूळ घेतलेले आहेत. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, छोट्या आहेत त्यामुळे थोडं जास्त घेतलं, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. त्यानंतर मेथीचे दाणे पाव चमचा घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ओला नारळाचे तुकडे घेतलेले आहेत, मी 2 मोठे चमचे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 1 चमचा तेल घालायचं. आता गॅसची फ्लेम चालू करून मीडियम गॅसवर हे सगळे मसाले आपण मस्त खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सगळे एकदमच घातलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता हा सुकलेला आहे त्यामुळे मी नंतर वापरलेला आहे. 10 ते 15 कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याची पानं जरूर घाला, मस्त सांबार लागतं याने. आता मस्त हे भाजून झालेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आता 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. ह्यामुळे आपला सांबरला रंग छान येतो. आपण इथे सुक्या लाल मिरच्या नाही वापरलेल्या आहेत, त्यामुळे मी लाल तिखट आणि काश्मीरी मिरची पावडर आणि थोडीशी हळद वापरलेली आहे. आता तवा गरम आहे, तवा गॅस जर चालू केला तर हे पावडर मसाले करपतील, त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. आणि 2 मिनटं फक्त हे परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर हे थंड होऊन देणार आहे आणि नंतर हे मिक्सरमध्ये काढून घेणार आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा तव्यामध्येच मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच हे पाणी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे.
हा झाला आपला इन्स्टंट सांबर मसाला. खूप छान होतो ह्याने सांबर. सांबर मसाला रेडी झाला आहे. आता सांबर बनवण्यासाठी तुरीची डाळ मी अर्धी वाटी घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण उडदाची डाळ घेतलेली ना त्याच वाटीने मी अर्धी वाटी घेतलेली आहे. एक तासापूर्वी भिजत ठेवली होती, तर ह्या वाटीने घेतलेली अर्धी वाटी. आता ही चांगली भिजलेली आहे. आता झटपट सांबर कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी कुकर घेतलेला आहे आणि 2 पळी तेल घातलेले आहे. सांबरला जास्त तेल घालायचं नाही आणि लागतसुद्धा नाही. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी तडतडली पाहिजे, नाहीतर कच्चे राहिली ना ते चांगली नाही लागत सांबारमध्ये. त्यानंतर मी अर्धा चमचा जिरे वापरले, 10 ते 15 पुन्हा कढीपत्त्याची पाने. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुमच्याकडे लाल सुक्या मिरच्या असेल तर ते पण घालू शकता, माझ्याकडे नाही आहे आता. त्यानंतर पाव चमचा हिंग घातलेला आहे. ही फोडणी छान असे खमंग परतून घ्यायची आहे. त्यानंतर एक कांदा घालायचा आहे उभा, आणि कांदा फक्त परतून घ्यायचा आहे, त्याचा कच्चा पण जाईपर्यंत परतायचा आहे. अगदी लालसर करायचं नाही. सांबर जेव्हा करतो ना तेव्हा कांदा ना जास्त लालसर करायचा नाही आहे. हा चांगला परतून झाल्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत. तर टोमॅटो मी 2 घातलेले तिथे बारीक चिरून ते घालायचे. टोमॅटो पण फक्त मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे, कारण की आपण कुकरमध्ये बनवतो. आता टोमॅटो परतल्यानंतर ह्याच्यामध्ये भाज्या घालायच्यात. तर मी घेतले शेवग्याची शेंग, एक वांगं घेतलेले, एक बटाटा आणि घेतलेले गाजर एक. तर तुम्ही आवडीनुसार कोणत्याही भाज्या सांबारमध्ये घालू शकता. तर हे चांगल्या अशा परतून घ्यायच्यात, 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे. तर बटाट्याची साल न काढता आणि शेवग्याची पण साल नाही काढलेली आहे मी, कारण की कुकरमध्ये डायरेक्ट करतो ना, त्याच्यामुळे कसं साल वगैरे काढायची नाही, तर जास्त ओव्हरकुक होतं ते मग. आता हा सांबर मसाला इन्स्टंट घातलेला आहे, तो चांगला परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत सगळे मसाले चांगले परतून घेतल्यानंतर भिजवलेली तुरीची डाळ घालायची याच्यामध्ये. डाळ बघा परतून झाली आहे. आता मी याच्यामध्ये पाणी घालणार आहे. तर मी थंडच पाणी घालणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपण मसाला केलेला त्यामध्येच मी पाणी घातलेलं आहे, तेच पाणी मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता जास्त पाणी आपण घालायचं नाही आहे, फक्त हे सगळ्या भाज्या बुडतील एवढंच पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि कुकर झाकण आता लावून घेऊया. कुकर झाकण लावल्यानंतर फास्ट गॅसवर 1 शिट्टी करायची आणि मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. अशा पद्धतीने 3च शिट्ट्या करून घ्यायच्यात. मस्त सांबार होतं झटपट असं. हे बघा मस्त झालं. तर हे घट्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. सांबार एकदम घट्ट चांगलं लागत नाही, मी थोडंसं जास्तच बनवते. हे आहे ना भाताबरोबर पण खूप छान लागतं, वड्यांबरोबर नाही तर भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. याच्यामध्ये चिंचेचा कोळ घातलेला आहे, पाव वाटी घातलेलं आहे आणि एक मोठा चमचा गूळ घातलेला आहे. तर तुम्ही आवडीनुसार चिंच आणि गूळ घालू शकता आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मस्त खळखळून उकळी आणून द्यायची. मस्त असं इन्स्टंट झटपट असं यम्मी असं सांबर रेडी आहे. खूप छान होतं, तुम्ही नक्की करून बघा.
आता आपण पुन्हा वडे तळून घेणार आहोत. त्यासाठी मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅसवर हे वडे पुन्हा तळून घ्यायचे आहेत. आपण जेव्हा हॉटेलमध्ये बघा वड्या सांबर खायला जातो तेव्हा आपल्याला गरमागरम वडे दिले जातात, तर ते असे अर्धावट तळून ठेवतात आणि त्यानंतर पुन्हा हे असे तळतात आणि त्यानंतर सर्व करतात आपल्याला. तर अशा पद्धतीने करायचे. मस्त सोनेरी रंगावरती असे तळून घेतलेले आहेत मी वडे. बघा किती मस्त झालेले आहेत वडे, खूप छान झालेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हे वडे काढून घेते. अशाच प्रकारे मी सगळे वडे तळून घेणार आहे. एका चाळणीमध्ये काढून ठेवायचे, पेपरवर वरती काढायचे नाही आहेत, नाहीतर क्रिस्पी राहत नाहीत ते, त्यामुळे. तर अशा प्रकारे मी सगळे वडे तळून घेते आहे. बघा मेदूवडे आपले झालेले आहेत. तुम्हाला आवाज दाखवते. मस्त असे वरतून अगदी कुरकुरीत होतात आणि आतून अगदी सॉफ्ट होतात. हे बघा मस्त अशी जाळी आलेली आहे ह्याला. तर मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले, त्या पद्धतीने तुम्ही केलात ना तर तुमचे पण असे वडे छान होतील. आणि झटपट सांबर, कधी संध्याकाळी स्वयंपाक करायला कंटाळा आला, सकाळचा नाश्त्याला हे तुम्ही बनवू शकता. पोटभरीचं आहे, हेल्दी आहे आणि मस्त होतं. सांबर जरी जास्त राहिलं तरी भातासोबतसुद्धा खाऊ शकता, वडे संपले तरी. तर चला तर मग तुम्हीसुद्धा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. पुन्हा आपण भेटूयात एक नवीन छान सोप्या रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.